हाय, हॅलो, नमस्कार. Prapti's lifestyle या चॅनलमध्ये मी प्राप्ती तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करत आहे. तर आता चाललेली आहे मी भाजी आणण्यासाठी. भाजी पण आणायचं आहे आणि थोडंसं स्टेशनरीमधनं पण सामान आणायचं आहे. तर मला जायचं आहे बाहेर. तर संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे आणि मी आणि माझी मुलगी जाणार आहे बाहेर. तर दाखवतेच तुम्हाला काय काय घेणार आहे मी. चला तर मग बघूया. चल ना मेदू, चल, उशीर व्हायले बाळा. परत भाजी वगैरे घेऊन यायचं ना. हे घेतलं का? चावी घे, पर्स घे, पर्स चावी घे, गाडीची चावी बाळा. तर लाईट वगैरे बंद. तिकडे फॅन बंद केला का? फॅन बंद केला? लाईट.
तर बाहेरून मी आता आलेली आहे. तर बघू शकता वातावरण कसं झालंय, पूर्ण आभाळ आले आणि इथं मुली खेळत होत्या, त्यांचं खेळणं चालू होतं. तर मग थोड्या वेळ मी थांबले होते आणि नंतर मग मी वरती आले. मला तहानही लागली होती आणि कामही होतं.
तर आत्ताच भाजी वगैरे मी घेऊन आली आणि खूप तहान लागलेली मला, कारण लिफ्ट बंद असल्यामुळे पायऱ्यांनीच यायला लागतं, त्यामुळे इतकी तहान लागली होती. अगोदर आलेले थोडं बसले आणि पाणी पिलं. तर दाखवते मी तुम्हाला काय काय आणले मी. तर भाज्या पण काढून होतील माझ्या, भाज्या पण सगळे व्यवस्थित सगळीकडे काढून घेते आणि मग लागते. तर हे आणले भरीत करण्यासाठी दोन वांगी. तर दोन वांगी आणलेले भरीत करण्यासाठी आपलं. तर छान लागतं कधी कधी ह्या वांग्याचं पण भरीत छान लागतं, त्यामुळं मी कधी कधी आणत असते. माझ्या मुलींना पण आवडतं टिफिनला वगैरे द्यायला. मग रोज काय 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 करायचं प्रश्न पडतो, तर मग कधी कधी मी वांग्याचं भरीत करून देते त्यांना, ते छान लागतं आणि आवडतंही, त्यामुळं मग टिफिनमध्ये देत असते. त्यानंतर ही सॅलडसाठी काकडी आणली, गाजर पण आणायचं होतं, पण गाजर काही एवढं चांगलं नव्हतं, त्यामुळं मग पहिलंच आहे घरी, तर मी तेच राहू दिलं. ते पण एक दोन असतील, मग ते संपल्यानंतरच आणता येईल, त्यामुळं मग हे एक आणलं. त्यानंतर ही काकडी अर्धा किलो काकडी आणली आणि ही आहे ही आहे गवार. गवार पण घेतली पाव किलो. तर गवार मी अशीच ठेवते, कारण मला ही नीट निवडायची आहे. त्यानंतर टोमॅटो टोमॅटो पण मी घेतले ते एक किलो. तर सगळं धुवूनच ठेवते, म्हणजे ऐन वेळेला करताना मग परत त्रास नको, त्यामुळे मग मी धुवूनच ठेवते. तर टोमॅटो हे आणले. तर सगळं वेगवेगळं पण करणं होईल आणि दाखवायला पण होईल, त्यामुळं ही टोमॅटो ही आहे. भेंडी दिसते का नाही हे बघा भेंडी. म्हणजे सगळं व्यवस्थित एकदा धुवून ठेवलं ना की मग करते वेळेस परत नाही का धुवायचं लागणार नाही, त्यामुळं मग धुवून घेते. तरी धुवून ठेवलं ना तरी मी परत धुतेच, पण काय माहिती ती सवयच लागलेली आहे सारखं सारखं धुवायची, त्यामुळं पहिलं धुवून ठेवते तरी पण करते वेळेस परत एकदा धुवतच असते. तर हे झाल्या भाज्या इथे आणल्या आणि इथं गवार, हे गवार आणि बाकीच्या भाज्या. तर हे मी आता साईडला काढून घेते, ठेवते, कारण हे मला धुवायचे आहेत. तर स्टेशनरी दुकानातनं काय आणलं दाखवते. तर हे माझ्या मुलीसाठी पाऊच पाहिजे होता, तिचा खराब झालेला आधीचा, त्यामुळं मग तिच्यासाठी एक पाऊच घेऊन आले. ती आलीच होती, त्याच्यासाठी तिला पाऊच घ्यायचा होता, त्यामुळं तर इथं तिच्यासाठी एक पाऊच घेतला. ट्रा ट्रान्सपरंटच घेतला, म्हणजे कसं की सगळं तिच्यात काय ठेवले काय नाही तिला पटकन दिसेल, त्यामुळं मग ट्रान्सपरंटच घेतला. तिथं होते आणखीन एक दोन, पण मला मी विचार केला की त्याच्यापेक्षा हाच बरा होईल नाही का, सगळं दिसतं याच्यामध्ये काय ठेवले काय नाही ते, त्यामुळं मग मी हाच घेतला. आणि त्यानंतर मग मला टिकल्या घ्यायच्या होत्या, माझ्या टिकल्या संपल्या होत्या, तर हे दोन टिकल्याचे तर अशा डब्या आणल्या मी टिकल्याच्या, छोट्याशाच वापरते मी, तर मला वाटतं की मला जास्त मोठ्या सूट होत नाही टिकल्या. मी मध्ये ट्राय केलं पण ते वेगळंच दिसत होतं, त्यामुळं मला ह्याच सूट होतात, त्यामुळं मग मी ह्याच घेतल्यात. तर दोन घेतल्यात, म्हणजे आता खूप दिवस नको बघणंच नको, कारण डेलीला ह्याच छान दिसतात टिकल्या, दुसऱ्या किती डिझाईनच्या वगैरे लावायचं म्हणलं कुंदनच्या तर ते नको वाटतं, ह्याच छान वाटतात. तर मी ह्याच वापरते खूप दिवसा, म्हणजे नाही का खूप दिवसापासून मी ह्याच अशाच वापरते, तर मला ह्याच आवडतात. आणि त्यानंतर हे घेतले नेल पेंट्सची बॉटल. हे फक्त दहा दहा रुपयाला भेटलेले आहेत. तर मी हे दोन कलर घेतले कारण मला आवडले, छान वाटतात असं वेगळं काहीतरी, म्हणून ह्यावेळेस मी हे दोन कलर घेतलेत. आणि हे एक घेतले ट्रान्सपरंट. बघू म्हणलं नेल आर्ट वगैरे थोडंसं एवढं काही जमत नाही मला, जरी केलं तरी मग त्याच्यावरनं हे लावता येईल, त्यामुळं मग मी हे घेतले ट्रान्सपरंट. आणि ह्या दोन घेतल्यात कलरच्या. तर कसे आहेत तुम्ही पण कमेंट करून सांगा, छान आहेत कारण फक्त दहा रुपयाला आहेत, त्यामुळं मग मी घेतल्या, तीन घेतल्या. आणखीन भरपूर कलर होते पण म्हणलं अगोदर बघूयात कसे वाटतात काय नाही, त्यामुळं मग एवढंच घेतले. तर पुढे आणखीन दाखवते मी. तर तिथं गेल्यानंतर तिला इरेझर आवडलं, हे नाही का असं काय हे निघतं वाटतं बहुतेक, बो लेकरांना काय नवीन नाही का असं जुनं म्हणजे असं दुसरं वेगळं काहीतरी बघितलं ना ते घ्यावंसंच वाटतं. तर तिथं होतं हे वरतीच ठेवलेलं, तर ते असं असं होतं वाटतं, ते कसं फिरतं वाटतं हे असं असं असं. तर त्यामुळं तिनं हे एक इरेझर घेतलं. आणि काय करते, इरेझर इतके आणलेले असतात तरी पण ती इरेझर काय ठेवतच नाही. लेकरं कसं करतात माहिती का, आज दिलं की ते हरवूनच यायचं, कसलंही इरेझर दिलं तरी हरवून यायचं. म्हणून मी जास्त करून असे तिला इरेझर घेऊन देतच नाही, कारण काय होतं हे एकतर रेग्युलर इरेझरपेक्षा थोडीशी महाग, कितीला दहा रुपयाला, कारण मी हे सगळे एकत्र बिल केलं, हे याचं काय विचारलं नाही मी, हे पण दहालाच आहे. तर जाऊ दे म्हणलं, आता तिला वाटत होतं घ्यावं मम्मीने, तर मग जाऊ दे म्हणलं घेतलं मी हे पण. तर हे एक इरेझर बस मग मी एवढंच घेतलं आहे, कारण मला जास्त काय घ्यायचं, खरं तर मी फक्त पाऊचच घ्यायला गेले होते तिथं, बाकीचं काहीच घ्यायचं नव्हतं, कारण तिला तिचं पाऊच खराब झालं आहे, त्यामुळं मग तिला पेन्सिल, इरेझर, स्केल वगैरे ठेवायला खूप त्रास होत होता, त्यामुळं मग तिला पाऊच घ्यायचं तर गे गेले होते पाऊच आणि टिकल्या घेण्यासाठी, कारण मला माझ्या पण टिकल्या संपल्या होत्या, त्यामुळं मला टिकल्याही घ्यायच्या होत्या. तर टिकल्या आणि पाऊच घ्यायला गेलो होतो, पण सोबत इरेझर आणि हे एक्स्ट्राचं आलं. तर मला खूप आवडले ते कलर, बघू आता मी ट्राय करेल. तिथं थोडंसं बघितलं आहे असं ट्राय करून थोडं थोडं, हे बघा जस्ट फक्त थोडेसे डॉट डॉट देऊन बघितले म्हणजे कलर कसे आहेत. मी अगोदर हा वाला चूज केलेला इकडचा, पण मला नंतर हा आवडला, त्यामुळे मग मी हा कलर घेतला, हाच कलर घेतला. तर बस मी एवढं घेतले आणि घरी आले. परत पोरगी थांबलेत खालीच खेळायला. तर ते शेजारचे आणखीन एक जी मुलगी होती ना तिची आजी आहे खाली खेळायला, म्हणून मग मी ही सोडून आले, नाहीतर असं मी सोडतच नाही खाली. एकतर मी असेल तरच सोडते, नाहीतर हे असतील तरच मी खेळायला सोडते, नाहीतर सोडतच नाही, कारण भीती वाटते लेकरांना नाही का खाली वगैरे सोडायची आता, कारण जमाना असा राहिलाच नाही की सगळं माहीतच आहे सगळ्यांना. त्यामुळं तर चला, तर तिची आजी होती त्यामुळं मग मी त्यांना खेळायला सोडून आलेले आहे. तर मग मी आता भाजी वगैरे निवडून घेते किंवा भाजी वगैरे नंतर निवडते. अगोदर आता बघते स्वयंपाकाचं, कारण मला संध्याकाळी स्वयंपाक करायचा आहे. कारण त्या जर आल्यावर तू खालून तर मम्मा भूक लागली, त्यांना भूक लागते तर खेळल्यानंतर तर मला अगोदर स्वयंपाक करावा लागेल आणि मग नंतरच मी बाकीचं करते. तर अगोदर मी ड्रेस चेंज करते, कारण मला खूप ड्रेस घालून म्हणलं ना जास्त तर काम होत नाही घरामध्ये. जास्त करून मी गाऊनच घालत असते. ड्रेस पण घालते असं नाही की, पण आता हा ड्रेस कसं आहे, हे लॉंग आहेत स्लीव्ज वगैरे, तर मग किचनच्या जवळ ना थोडीशी भीतीच वाटते, कारण लॉंग स्लीव्ज असल्यामुळं. त्यामुळं मग मी गाऊनच घालते आणि लागते स्वयंपाकाला. आता काय करायचं अजून काय ठरवलं नाही, बघते, विचार करते आणि पटकन काहीतरी बनवून ठेवते. त्यानंतर अजून एक माझा विचार चाललेला आहे की खिचडी झाल्यानंतर मी थोडंसं कपाट वगैरे आवरावं म्हणते, पण बघू कसं होईल काय नाही, कारण खूप कपाटामधले कपडे ना खूप खराब झालेत, सगळे अस्ताव्यस्त झालेले आहे. तुम्हाला दाखवेल तर तुम्ही पण हसाल काय नाही कसं झालं आहे कपाट म्हणून, कारण कपाट आहे मोठं तरी पण मी ते व्यवस्थित नाही का सगळे खालीवरी झालेत कपडे, त्यामुळं सगळं खराब झालेलं आहे. तर माझा विचार आज चालला आहेच की र ठेवायचंच. आज दुपारीच मी फ्रीज पण क्लीन केला आहे, पण तो ते काय शूट केलं नाही, कारण आता येणार आहेत गणपती, तर त्याच्या आधी एक एक असं व्यवस्थित सगळं करून ठेवलं की मग त्यावेळेस काय आपल्याला त्रास होत नाही. त्यामुळं मग माझा विचार चालला आहे की आता आज फ्रीज झाला आहे दुपारी, तर आता पटकन काय करते, खिचडीच बनवते. आता जाऊ देत, खिचडीच बनवते आणि खिचडी बनवून आमचं जेवण वगैरे झालं की पटकन सगळं आवरते किचनमधलं आणि कपाट आवरून घेते. कारण मग आज जर एक साईडची जरी माझं ड्रेसचं झालं तर मग उद्या मी दुसरी साईड करते, त्यामुळं मग आज कपाट करतेच मी नक्की. तर बघू काय होते पुढे, तर चला बघूया.
वरती करतोय.
तर माझं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आत्ताच, आणि मग जेवण झाल्यानंतर भांडे वगैरे घासून घेतले आणि म्हणलं आज कपाट करायचंच आहे, तर थोडंसं ह्या साईडचं करते आणि ह्या साईडचं मग नंतर करेल, कारण एक सगळं एकदाच करायचं म्हणलं की होत नाही. तर आता ह्या साईडचं करते आणि मग नंतर उद्या त्या साईडचं करते. तर बघू, बघा तुम्हाला दाखवते किती सगळा पसारा आहे कपाटामध्ये, कारण खूप दिवस झाले मी काय आवरलंच नाही. तर हा पूर्ण असा पसारा झाला. इकडं फक्त मी ड्रेसच ठेवते, तर एकाची ओढणी सापडते तर एकाची पॅन्ट सापडते असं होते. त्यामुळं मग मी आता काय करणार आहे की व्यवस्थित असं सगळं लावून घेणार आहे. आणि काही ड्रेस याच्यामध्ये नवीनही आहेत, मी एकदाही घातले नाहीत, तसेच आहेत. तर त्याला मी नाही का फिटिंग वगैरे करायचं आहे आणि एक टीप वगैरे मारून घ्यायची, तर तेही मारलेले नाही. तर मग मी नवीन जे ड्रेस आहेत ते सगळे एका साईडला करते, कारण मग लक्षात येईल की कुठल्या ड्रेसला टीप वगैरे मारायची आहे, म्हणजे शिलाई वगैरे मारायची आहे आणि फिटिंग वगैरे करायचं, कुठले ड्रेस आहेत ते साईडला ठेवते. म्हणजे मग मला रोज एखादा ड्रेस आता करायला लागेल, कारण ऐन वेळेला काय होते, कुठे जायचं म्हणलं ना तर ड्रेसला फिटिंग केलेलीच राहत नाही माझी. तर त्यामुळे मी काय करणार आहे, आता नवीन ड्रेस एका कप्प्यामध्ये ठेवून देते, म्हणजे इथंच ठेवते नवीन ड्रेस. आणि हे तर सारखं वापरायचेच आहेत माझे, हे दोन पहिल्यापासून इथं ठेवले होते, पण इथले पण सगळे अस्ताव्यस्त झाले सगळं. ते पर्स वगैरे असंच गडबडीत आलं की लगेच टाकायचं ठेवायचं, इतकं सगळं पसारा झालं. तर मी इकडं अगोदर व्यवस्थित असं करून घेते. तर बघा तुम्ही, हे माझ्या मुलीची पर्स आज तिने घेतली होती, ही एक पर्स तिचीच आहे. तर हे सगळं मी अगोदर साईडला ठेवते. आणि मुली पण काय करतात असंच काही म्हणजे आधीमध्ये त्यांचं कपाट वेगळं आहे तरी तरी माझ्या ह्याच्यामध्ये पण घालतातच त्या पण, पण त्यांचं पण काय नाही, हा एकटीचं पूर्ण कपाट माझं आहे आणि त्या तिघांचं कपाट तिकडचं आहे, त्यामुळं मग ते तर इथं. तर ही माझ्या आजीची साडी आहे आणि माझ्या मम्मीने आणली होती खरं तर, कारण तिला आवडली होती. आणि अशी एखादी नाही का नऊवारी सहावारी म्हणतात ती तशी आहे. तर तिला काहीतरी म्हणतात, अजून नाव आहे पण मला आता काही लक्षात येईना. इरकल, इरकल म्हणतात वाटतं, इरकल साडी, इरकलच म्हणतात. आणि नऊवारी सहावारी असते, तर बहुतेक ही सहावारी असेल, मला पण एवढं काही माहिती नाही. तर मम्मी म्हणली की याच्यातलं मी ब्लाऊज शिवून घेते घेते पण ती परत तिला काही नको वाटायला, मग अशीच ठेवून घेतली. मग आता विचार करते की मीच घ्यावं, कारण मग आपलं नऊवारी वगैरे घालायला छान वाटेल. त्यामुळे आता ह्याच्यावरचं ब्लाऊज मी शिवून घेणार आहे. पण याच्यामध्ये ब्लाऊज पीस नसतं, त्यामुळं मग हे याच्या या कलरचं मरून कलरचं एखादं प्लेन घेईल मी याच्यावरती शिवून. तर बघू कधी होते मला पण, कारण स्वतःचं म्हणलं की होतच नाही करणं, राहून जातं तसं <coughs> माझ्याकडनं. आता खूप दिवस झाले, हे खूप दिवस म्हणण्यापेक्षा एक वर्ष तरी झालं असेल, एक ते दोन वर्ष झालं असेल या साडीला.
तर आत्ताच कपाट वगैरे सगळं व्यवस्थित असं ठेवून झालं. तर आज मी ठरवलेलंच होतं की एक एक साईडचं पूर्ण कपाट करायचं, तर एक साईडचं कपाट मी केलेलं आहे आणि त्या साईडला सगळे ड्रेसेस ठेवतो, त्यामुळं एकाची ओढणी एकीकडं तर एकाचं टॉप एकीकडं असं होत होतं, काहीच भेटत नव्हतं मला वेळेवर. त्यामुळं म्हणलं खूप दिवस झालं व्यवस्थित असं ठेवलंच नव्हतं. तर कितीही व्यवस्थित ठेवायचं म्हणलं ना तर गडबडीच्या वेळेत ते होतच, अस्ताव्यस्त होतंच आणि त्यामुळे ते खूप खराब झालेलं. तर आज व्यवस्थित असं सगळं केलं, फ्रीजही क्लीन केला आजच आणि कपाटही केलं एक साईडचं. आता त्या साईडचं जे आहे ते साड्यांचं आहे, तर ते एवढं काय करायची गरजच नाही मला, कारण साड्या कधीतरीच घालते, एवढं खराब होत नाही आणि व्यवस्थितच आहे. मी दाखवेल तेही आत्ताच दाखवायला पाहिजे होतं, पण आता राहू देत, मलाही खूप कंटाळा आलेला आहे, कारण खूप उशीर पण झालेला आहे. मला वाटते साडेदहा अकरा वाजले असतील आणि सगळं करून खिचडी वगैरे केली, खिचडी करून खाल्ली. खाल्ल्यानंतर भांडे वगैरे सगळे क्लीन करून घेतले. त्यानंतर मग कपाट लगेच आवरायला घेतलं, कारण आजही जर नसतं केलं तर मग ते राहूनच गेलं असतं. त्यामुळं म्हणलं की आज काही करून कपाट करायचंच आहे, कारण गणपती आता लवकरच जवळ यायला लागलेत. त्यामुळं मग सगळं व्यवस्थित असेल तर छान वाटतं, वेळेवर सगळ्या वस्तू भेटतात. कपाटही क्लीन केलं आणि फ्रीज हे आजच केलं आहे. तर चला तर मग मी आता व्हिडिओला इथंच एंड करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर like, share, comment and subscribe करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या सपोर्टशिवाय मी काय आत्ता सुरुवात केली आहे पण नाही का थोडंसं तरी अजून तरी असा रिस्पॉन्स आलाच नाही. त्यामुळं म्हणते की प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. तुमच्या सपोर्टशिवाय काहीच शक्य नाही. चला तर मग व्हिडिओचं इथंच एंड करते. तोपर्यंत शुभरात्री, बाय.